तर मंडळी, उपनिषदांचा जन्म झाल्यापासून या पृथ्वी तलावावरचा सर्वात श्रेष्ठ राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असं एकदा स्वामी विवेकानंदांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन करताना म्हटलं होतं. अशा या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहासातील न भूतो न भविष्यती अशी एकमेव अद्वितीय क्रांती केली आणि स्वराज्याची स्थापना केली. पुढे छत्रपती संभाजी महाराजांनी हेच स्वराज्य आपल्या प्राणांचं मृत्युंजय बलिदान देऊन सुद्धा राखलं. छत्रपती राजाराम महाराजांनी औरंगजेबाचं सर्व मनसुबे हाणून पाडले आणि पुढे महाराणी ताराबाई साहेबांनी औरंगजेबाची कबरच महाराष्ट्रात खोदली आणि पुढे तर छत्रपती शाहू महाराजांनी मराठा साम्राज्य इतकं वाढवलं ज्याचं स्वप्न थोरले छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न उभं करण्यात, ते राखण्यात आणि ते वाढवण्यात ज्या ज्या कुणी पराक्रम गाजवले आणि ज्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं त्या सर्वांची नोंद इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये आढळते. परंतु एक नाव इतिहासात असं आढळतं, त्यावर इतिहासाने अगदीच दुर्लक्ष केलेलं आहे. ते नाव म्हणजे कुलमुखत्यार श्री सखी रागिनी जयती महाराणी येसूबाई राणी सरकार. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण येसूबाई राणी सरकारांच्याबद्दल माहिती एका वेगळ्या अंगाने पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत.
मी माया जाधव, मराठी history and bhatkanti या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे.
येसूबाई राणी सरकारांचा जन्म हा दाभोळला पिलाजीराव शिर्के यांच्या घराण्यात झाला. पुढे नियतीने येसूबाईंची गाठ ही छत्रपती संभाजीराजे महाराजांसोबत बांधली. छत्रपती संभाजी महाराजांचं नशीब अगदीच बलवत्तर असलं पाहिजे, म्हणूनच की काय त्यांचा जन्म साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोटी झाला. आणि याच बलवत्तर नशिबासोबत छत्रपती संभाजी महाराजांच्या वाट्याला अनेक दुर्धर अशा जिम्मेदाऱ्या आल्या. दुःख आलं, यातना आल्या आणि बलिदानसुद्धा द्यावं लागलं. जे जे म्हणून काही छत्रपती संभाजी महाराजांच्या वाट्याला आलं ते त्यांची अर्धांगिनी म्हणून येसूबाई राणी सरकारांना सुद्धा भोगावं लागलं. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांना मिर्झा राजे जयसिंगच्या गोटात ओलीस राहावं लागलं. वयाच्या 9व्या वर्षीच छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाची अगदी लाजिरवाणी अशी 5000 मनसबदारी देखील स्वीकारावी लागली. याच वयात छत्रपती संभाजी महाराजांना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत आग्र्याला जावं लागलं. तिथं कैदेत पडावं सुद्धा लागलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी अशक्य असं दिव्य शक्य करून दाखवलं. ते औरंगजेबाच्या गोटातून, औरंगजेबाच्या कैदेतून निसटून आले. परंतु राजकारणाचा भाग म्हणून त्यांना छत्रपती संभाजी महाराजांना मागे सोडावं लागलं आणि राजकारणाचाच भाग म्हणून 9 वर्षाच्या शंभूराजांना मृत घोषित करावं लागलं. मृत असल्याची अफवा पसरवावी लागली. त्याच्या मागे वेगळं राजकारण होतं, परंतु ते राजकारण अधिक सफळ होण्यासाठी किंवा ती अफवा अगदी खरी वाटण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना काळजावर दगड ठेवून छत्रपती संभाजी महाराजांचे अंत्यविधी करावे लागले. त्यांचा दिवससुद्धा घालावा लागला. या प्रकरणात सुद्धा सर्वात मोठं दुःख ज्याच्या वाट्याला आलं त्या होत्या 6 ते 7 वर्षाच्या येसूबाई राणी सरकार. छत्रपती संभाजी महाराज जिवंत असताना सुद्धा त्यांना काही दिवस छत्रपती संभाजी महाराजांची विधवा म्हणून वावरावं लागलं. हे दुःख पचवण्यासाठी त्यांच्या अंगी कुठली शक्ती असली पाहिजे याचा आपण फक्त विचार केलेलाच बरा. परंतु इतक्यात येसूबाई राणी सरकारांची परीक्षा संपणार नव्हती. ही तर खरी सुरुवात होती. आणि यासाठीच म्हणून की काय आऊसाहेब आपल्या नात सुनेला आपल्याच तालमीत तयार करत होत्या आणि आपल्याच छत्रछायेखाली वाढवत होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी तर येसूबाई राणी सरकारांना अगदी लहान वयात कुलमुखत्यार पद दिलं होतं आणि फडावरचा कारभार सांभाळण्याचे बरेच अधिकारसुद्धा दिले होते. पुढे 6 जून 1674 छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. छत्रपती संभाजी राजांना राज्याचे पहिले युवराज होण्याचा मान मिळाला आणि अनुक्रमे येसूबाई राणी सरकारांना स्वराज्याची पहिली युवराज्ञी होण्याचा मान मिळाला. परंतु युवराज्ञीपणाचा मुकुटसुद्धा अगदीच काटेरी होता, कारण आऊसाहेबांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात रायगडावरती जे काही राजकारण सुरू झालं त्याच्यात जो संभाजीराजांचा छळ झाला, त्याच्यात जे दुःख संभाजीराजांच्या वाट्याला आले त्यात सुद्धा येसूबाई राणी सरकार होरपळून निघाल्या. छत्रपती संभाजी महाराजांची खरी परीक्षा झाली जेव्हा नियतीने तिचा सर्वात मोठा डाव खेळला. 3 एप्रिल 1680 छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि रायगडावरती संभाजी महाराजांच्या विरोधात होत असणाऱ्या राजकारणाला जणू काही ऊत आला. छत्रपती संभाजी महाराजांच्या समोर अनंत अडचणी दत्त म्हणून उभ्या होत्या. स्वकीयांकडून होणाऱ्या षडयंत्राचा सुळसुळाट सुटला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याचा लचका तोडण्यासाठी खुद्द औरंगजेब स्वतःची 7 लाखाची खडी फौज घेऊन स्वराज्याच्या सीमेवरती येऊन दाखल झाला होता. परंतु इथे सुद्धा खंबीर असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या विरोधात जे षडयंत्राचे निखारे पेटले होते ते शांत केले.
ज्या ज्या पातळयंत्री लोकांनी त्यांच्याविरुद्ध षडयंत्र केलं होतं त्यांना त्यांची त्यांची जागा दाखवली. स्वतःला राज्याभिषेक करून घेतला आणि एका नव्या अध्यायाची सुरुवात केली. घरातल्या दुश्मनांचा बंदोबस्त छत्रपती संभाजी महाराजांनी केला होता, परंतु स्वराज्याला दुश्मन कमी नव्हते. एकीकडे मोगल होते, एकीकडे सिद्दी होते, एकीकडे पोर्तुगीज होते आणि या सर्व शत्रूंसोबत छत्रपती संभाजी महाराज एकटे एकाकीपणे सगळ्या आघाड्यांवरती जणू काही एकटेच लढत होते. या सर्व आघाड्यांवरती लढत असताना छत्रपती संभाजी महाराजांना स्वराज्याचा राज्यकारभार पाहणं किंवा रायगडाचा राजधानीचा राज्यकारभार पाहणं याला उसंत नव्हती. परंतु या संपूर्ण काळामध्ये स्वराज्याचा कारभार पाहणं, राजधानीची सर्व कामकाजं पाहणं हे सर्वात मोठं काम केलं ते येसूबाई राणी सरकार यांनी. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य स्थापनेचा डाव मांडला, मोहिमांवरती आघाड्यांवरती जेव्हा ते जात होते तेव्हा मागे ज्या पद्धतीने आऊसाहेबांनी स्वराज्य सांभाळले, रयत सांभाळली, अगदी त्याच पद्धतीने इथे येसूबाई राणी सरकार यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या माघारी रायगड सांभाळला, राजधानी सांभाळली आणि स्वराज्याचा राज्यकारभार देखील सांभाळला. येसूबाई राणी सरकार यांनी हा सर्व राज्यकारभार किती अस्खलितपणे सांभाळला होता याचं उदाहरण द्यायचं झालं तर 1681 पासून 1689 पर्यंत स्वराज्याच्या राज्यकारभाराची इतकी संकटे आली असताना सुद्धा कुठेही घडी विस्कटलेली दिसत नाही. राजधानीमध्ये किंवा घरामध्ये कुठलाही कलह झालेला दिसत नाही. इतकं सगळं करत असताना एक दुसरी बाजू येसूबाई राणी सरकारांची जी आहे, या संपूर्ण काळामध्ये राजाराम महाराजांचा सांभाळ देखील पुत्रवत केलेला आढळतो. ज्या राजाराम महाराजांच्या आईने सोयराबाई राणी सरकारने आपल्या पतीला म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना आयुष्यभर पाण्यात पाहिलं, त्यांच्या विरुद्ध राजकारण केलं, कटकारस्थानं केली, अशा सोयराबाईंच्या एकुलत्या एक मुलाला येसूबाई राणी सरकारांनी स्वतःच्या मुलाप्रमाणे जीव लावला, शिकवलं आणि वाढवलं देखील. हे सगळं करण्यासाठी मनाचा किती मोठेपणा असायला पाहिजे, हे करण्यासाठी एखाद्या देवत्वाला पोचलेल्या संताची वृत्ती अंगी असायला पाहिजे, जी येसूबाई राणी सरकारांच्या अंगी आढळते. परंतु येसूबाई राणी सरकारांची महानता आणि त्यांची खरी परीक्षा सुरू होते 1689मध्ये छत्रपती संभाजी महाराजांना कैद झाल्यानंतर येसूबाई राणी सरकार रायगडावर असताना त्यांना खबर मिळते की संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने कैद केलेले आहे. ही खबर त्यांना मिळाल्यानंतर त्यांच्या काळजाला किती घरं पडली असतील याचा नुसता विचार न केलेलाच बरा. एकीकडे छत्रपती संभाजी महाराज कैद झालेत, त्यांना सोडवण्यासाठीची खटपट करणं, दुसरीकडे सगळीकडून शत्रूंनी वेढलेले स्वराज्य अबाधित राखणं, राजधानी अबाधित राखणं, ही दुहेरी भूमिका सुद्धा येसूबाई राणी सरकारांनी त्या अत्यंत कठीण काळामध्ये अत्यंत चोखपणे बजावली. छत्रपती संभाजी महाराजांना कैद झाल्यानंतर एखाद दुसरी स्त्री खचून गेली असती, स्वराज्य तिथेच मोडकळीस आलं असतं. परंतु येसूबाई राणी सरकारांनी स्वराज्याचा डाव कुठेही विस्कटू दिला नाही. पुढचे 40 दिवस छत्रपती संभाजी महाराजांवर होणाऱ्या अनन्वित अत्याचाराच्या अनेक कहाण्या येसूबाई राणी सरकारांच्या कानावर रोजच्या रोज पडत होत्या. त्यांना सोडवण्याचे अनेक प्रयत्न अयशस्वी होत होते. इतकंच नाही तर 40 दिवसानंतर जेव्हा औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना अत्यंत क्रूरपणे हाल हाल करून मारले, ही बातमी जेव्हा येसूबाई राणी सरकारांना समजली असेल तेव्हा त्यांच्यावर दुःखाचा कुठला डोंगर कोसळला असेल याचा आपण विचारच केलेला बरा. परंतु इतक्या गंभीर परिस्थितीत सुद्धा येसूबाई राणी सरकार ज्या स्थितप्रज्ञतेने वागल्या त्यामुळेच त्यांना कधी कधी प्रति आऊसाहेब म्हणावं असं वाटतं. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना अत्यंत क्रूरपणे मारलं, स्वराज्याचा छत्रपती संपवला. आता एकच घास करून सगळं स्वराज्य संपवायचं असा विचार औरंगजेबाच्या डोक्यात आला. म्हणून त्याने जुल्फिकार खानाला सरळ राजधानीच ताब्यात घ्यायची म्हणून रायगडावरती पाठवलं. जुल्फिकार खानाचा रायगडाला वेढा पडला. परिस्थिती अशी होती की छत्रपती संभाजी महाराज मृत झाले होते. स्वराज्याला छत्रपती नव्हता, राजधानी धोक्यात होती. अशा परिस्थितीमध्ये येसूबाई राणी सरकारांनी जे चातुर्य, जे औदार्य, जे स्थितप्रज्ञता आणि जी दूरदृष्टी वापरली त्यामुळेच येसूबाई राणी सरकार इतक्या महान होतात. सर्वप्रथम जे पाऊल उचलायचं होतं ते म्हणजे स्वराज्याला एक नवीन छत्रपती द्यायचा होता. येसूबाई राणी सरकारांच्या मनात आलं असतं नवे नवे अगदी नियमाप्रमाणे पुढचे छत्रपती हे छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र शाहूराजे हेच असायला पाहिजे होते. परंतु इथे येसूबाई राणी सरकार पुत्रमोहात पडल्या नाहीत. स्वराज्य राखण्यासाठी त्यांनी नियमांना सुद्धा बगल दिली. इथे उचित काय आहे ते पाहिलं, कारण त्यावेळेस शाहू राजांचे वय फक्त 7 वर्षाचं होतं. राजाराम महाराजांचे वय 19 वर्षाचं होतं. छत्रपती हा कळताच असावा, राजकारण करू शकेल असाच असायला पाहिजे. म्हणून इथे येसूबाई राणी सरकारांनी महान असं औदार्य दाखवलं. स्वतःच्या पुत्राला राज्याभिषेक न करता इथे राजाराम महाराजांचा राज्याभिषेक केला, त्यांना छत्रपती म्हणून घोषित केलं आणि स्वराज्याला नवीन छत्रपती मिळाले. जुल्फिकार खानाचा वेढा रायगडाला पडला होता. जुल्फिकार खानाने जर रायगड घेतला तर तिथेच नव्याने छत्रपती झालेले राजाराम महाराज होते. रायगड जुल्फिकार खानाच्या ताब्यात जाण्याची शक्यता होती, राजधानी पडण्याची शक्यता होती आणि नव्याने जाहीर झालेले छत्रपती राजाराम महाराज सुद्धा औरंगजेबाच्या कैदेत जाण्याची शक्यता होती. इथे जे सर्वात पाऊल येसूबाई राणी सरकारांनी उचललं त्याची चर्चा नक्कीच झाली पाहिजे.
इथे येसूबाई राणी सरकारांनी जे चातुर्य दाखवलं त्यामुळेच पुढे स्वराज्य आणि स्वराज्याचे छत्रपती आणि स्वराज्याची राजधानी वाचली असंच म्हणावं लागेल. सर्वात मोठं पाऊल होतं येसूबाई राणी सरकारांनी राजाराम महाराजांना गुप्त मार्गाने जिंजीला जाण्याची सूचना केली आणि जिंजीला स्वराज्याची राजधानी करण्याचा आदेशसुद्धा दिला. इथे त्यांनी स्वतःचा आणि स्वतःच्या मुलाचा मोह केला नाही, स्वतःला आणि स्वतःच्या मुलाला सुरक्षित केलं नाही. संकटाच्या तोंडावरती त्या स्वतः उभ्या राहिल्या आणि राजाराम महाराज जे नव्याने छत्रपती झाले होते त्यांना जिंजीला पाठवलं, जिंजीला राजधानी केलं आणि स्वतः मात्र संकटाच्या तोंडाशी उभ्या राहिल्या. रायगड फक्त किल्ला राहिला होता, किल्ला गेला तरी तो वापस घेता येईल ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण येसूबाई सरकारांनी इथे तंतोतंत अंमलात आणली. आता होणार असं होतं, रायगड पडला तरी स्वराज्याची राजधानी जिवंत असणार होती आणि स्वराज्याचे छत्रपती सुद्धा अबाधित असणार होते. पुढे येसूबाई राणी सरकारांनी महान पराक्रम गाजवला. 8 महिने जुल्फिकार खानाच्या विरोधात रायगड लढवला. शेवटी कपटाने का होईना जुल्फिकार खानाने रायगड घेतला. येसूबाई राणी सरकार आपल्या 8 वर्षाच्या मुलासोबत औरंगजेबाच्या कैदेत गेल्या. ज्या औरंगजेबाने स्वतःच्या बापाला, स्वतःच्या मुलाला, स्वतःच्या बहिणीला आणि अनेक निष्ठावंत सरदारांना हाल हाल करून मारले, ज्या औरंगजेबाने आपल्या स्वतःच्या नवऱ्याला म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना हाल हाल करून मारले, त्या औरंगजेबाच्या गोटात, त्या औरंगजेबाच्या कैदेत जाण्याचं सुद्धा येसूबाई राणी सरकार अत्यंत स्थितप्रज्ञ होत्या आणि आपले फासे फेकत होत्या. येसूबाई राणी सरकारांना पक्क ठाऊक होतं की औरंगजेब आपल्यासोबत कुठलेही वाईट कृत्य करणार नाही, कारण मराठ्यांचा एक कमकुवत दुवा आपल्याकडे असावा असंच त्याला वाटणार आहे. कारण छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केल्यानंतर मराठे जे बिथरून त्याच्या अंगावर आले होते त्यामुळे औरंगजेब घाबरला होता. इथे उलट येसूबाई राणी सरकारांनी पुढचे डाव खेळले. आपला 8 वर्षाचा मुलगा गोंडस राजबिंडा मुलगा औरंगजेबाला मध्यस्थी घालून औरंगजेबाचंच मन जिंकवलं. औरंगजेबाची संपूर्ण माया शाहू महाराजांवरती जडली. हा गनिमी कावा इतका यशस्वी ठरला की पुढे औरंगजेबाने या बालशाहू राजांना गुजरातची स्वतंत्र सुभेदारी सुद्धा दिली. दरम्यानच्या काळात छत्रपती राजाराम महाराजांनी आपल्या मुत्सद्दीपणाचा कहर केला आणि औरंगजेबाचा कुठलाच डाव यशस्वी होऊ दिला नाही. पुढे महाराणी ताराबाई राणीसाहेबांनी आपल्या पराक्रमाची तर पराकाष्ठा केली आणि औरंगजेबाची कबर याच महाराष्ट्रात खोदली गेली. 1707 मध्ये औरंगजेबाचा अंत झाला, परंतु दुसरीकडे 1690 पासून ते 1707 पर्यंत पर्यंत येसूबाई राणी सरकार आपल्या एकुलत्या एक मुलासोबत होत्या. जिथे औरंगजेबाची छावणी पडत होती तिथे त्या फरफटत जात होत्या. 1707 औरंगजेबाच्या मृत्यूनंतर राजकारणाचं वारं फिरलं. मोगलांची बाजू कमकुवत झाली आणि मराठ्यांची बाजू वरचढ झाली. मोगलांना मराठ्यांचा सामना करणं होईनासं झालं. म्हणून मराठ्यांमध्ये दुफळी माजवायची म्हणून त्यांनी छत्रपती शाहू महाराजांना मुक्त केलं आणि स्वतंत्र राजा म्हणून घोषित सुद्धा केलं. मराठ्यांचा एखादा कमकुवत दुवा आपल्याकडे नसेल तर मराठे आपल्याला दिल्लीला वापस देखील जाऊ देणार नाही ही भावना त्यांच्या मनात नक्कीच होती. जरी त्यांनी शाहूराजांना मुक्त केले असले तरी येसूबाई राणी सरकारांना आपल्या कैदेत ठेवलं आणि या कराराला देखील येसूबाई राणी सरकारांनी हसत हसत मंजुरी दिली. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर फारुख सियार गादीवरती आला, परंतु फारुख सियार आणि सय्यद बंधू यांच्या संबंध बिघडले. सय्यद हुसेन अली याच्याकडे मराठ्यांशी मैत्री करण्यापेक्षा दुसरा पर्याय उरला नव्हता. म्हणून त्यांनी मराठ्यांशी एक करार केला की दक्षिणेतील मोगलांचा जेवढा काही प्रदेश आहे त्याची सरदेशमुखी आणि चौथाई मराठे वसूल करतील. त्या बदल्यात मोगलांच्या संरक्षणासाठी मराठ्यांची 15,000ची फौज ही तैनात असेल. परंतु हे दोन्ही झालेले करार मदार. मुघल बादशहाच्या सही शिक्क्याशिवाय त्याला काहीही महत्त्व नव्हतं. दुसरीकडे सय्यद बंधूंना फारुख सियारचा बंदोबस्त करायचा होता. म्हणून या दुहेरी भूमिकेसाठी पेशवे बाळाजी विश्वनाथ यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांची 25,000ची फौज दिल्लीला रवाना झाली. मराठ्यांनी फारुख सियारचा बंदोबस्त केला आणि सय्यद बंधू मधील मोहम्मद शाह याला गादीवरती बसवलं. ज्या मराठ्यांमुळे आपण दिल्लीच्या गादीवर बसलो होतो त्याच मराठ्यांच्या कुठल्याही मागणीला नकार देण्याची हिंमत महमूद शहामध्ये नव्हती. म्हणून त्यांनी मराठ्यांचे सर्व करार मदार मान्य केले. इथे शाहू महाराजांची जी सर्वात मोठी मागणी होती ती अशी होती की महाराणी येसूबाई सरकारांना कैदेतून मुक्त करणं. या मागणीला सुद्धा मुघल बादशाह नकार देऊ शकणार नव्हता. आणि शेवटी 1719मध्ये महाराणी येसूबाई सरकार यांची मुक्तता झाली. 1719मध्ये महाराणी येसूबाई राणी सरकार जेव्हा मुक्त झाल्या तेव्हा वय जवळपास 60 वर्षे इतके होते. पुढची 10 वर्षे येसूबाई राणी सरकारांनी शाहू महाराजांचं मार्गदर्शन म्हणून काम बजावलं. यांच्याच हयातीत मराठा साम्राज्याची सीमा या नर्मदा पार गेल्या. थोरले स्वामी छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलेले स्वप्न आपल्या हयातीत पूर्ण झालं. आपल्या बलिदानाचं, आपल्या त्यागाचं फळ मिळालं ही भावना नक्कीच त्यावेळी येसूबाई राणी सरकारांच्या मनात दाटली असेल. आणि पुढे इतिहासकारांच्या मते 1730मध्ये येसूबाई राणी सरकारांचा नैसर्गिकरित्या मृत्यू झाला. स्वराज्य अबाधित राहावं, छत्रपती जिवंत राहावा, मराठा साम्राज्याच्या सीमा वाढवाव्यात म्हणून या आऊसाहेबांच्या नातसुनेने छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुलमुखत्यार बाईसाहेबांनी छत्रपती संभाजी महाराजांची श्री सखी रागिणी जयंतीने आणि स्वराज्याच्या दुसऱ्या महाराणीने आपल्या वयाची 29 वर्ष मुघलांच्या कैदेत घालवली. आपल्या आयुष्याचं वाळवंट केलं. या त्यागाचं, या बलिदानाचं, या चातुर्याचं, या औदार्याचं, या दूरदृष्टीचं वर्णन कुठल्या शब्दात करायचं हे मला तरी कळत नाही. सांगितलं जातं की प्रभू रामचंद्रांना 14 वर्षाचा वनवास झाला, पांडवांना 12 वर्षाचा वनवास झाला, परंतु ते वनवासात देखील स्वतंत्र होते. इथेही स्वराज्याची माऊली जवळपास 29 वर्ष मोगलांच्या कैदेत राहिली. स्वराज्यासाठी, मराठा साम्राज्यासाठी आणि तुमच्या माझ्यासाठी. या स्वराज्याच्या माऊलीने दिलेलं बलिदान कुठल्याही शब्दात वर्णन करता येणार नाही. असं असताना इतिहासाने मात्र सदैवच महाराणी येसूबाई राणी सरकारांसोबत अन्याय केला. इतकंच नाही तर साताऱ्यामधील संगम माहुली येथे जी येसूबाई राणी सरकारांची समाधी आहे ती सापडण्यासाठी सुद्धा 300 वर्ष जावे लागले. आजही इतिहासामध्ये येसूबाई राणी सरकारांच्या जन्मतारखेची नोंद नाही, मृत्यूच्या तारखेची नोंद नाही. यांची समाधी सापडायला जवळपास 300 वर्ष लागली. इतिहासाने तुम्ही आणि मी सर्वांनीच या पापासाठी येसूबाई राणी सरकारांची माफी मागितली पाहिजे आणि त्यांच्या शौर्याला, त्यांच्या औदार्याला, त्यांच्या बलिदानाला, त्यांच्या त्यागाला वाकून नतमस्तक होऊन नमन केलं पाहिजे. आजचा हा व्हिडिओ, हे शब्दपुष्प मी कुलमुखत्यार श्री सखी रागिणी जयती महाराणी येसूबाई राणी सरकार यांच्या चरणी समर्पित करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि येसूबाई राणी सरकारांचं कर्तृत्व, त्यांचं बलिदान जगाला समजू द्या, एवढीच विनंती आहे. जय शंभूराजे.